नवी मुंबईत कर्तव्यदक्ष ट्रॅफिक हवालदाराचा जीव गेला, हायड्रा क्रेनने चिरडले. नवी मुंबई, जुलै चोवीस. महापे ट्रॅफिक चौकीसमोर असलेल्या ब्रिजखाली नेहमीप्रमाणे ड्युटी बजावत असलेले ट्रॅफिक हवालदार गणेश आत्माराम पाटील वय बेचाळीस यांना एका भरधाव हायड्रा क्रेनने चिरडले आणि त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. हा अत्यंत हृदयद्रावक आणि धक्कादायक अपघात सायंकाळच्या वाहतूक तासात घडला. पाटील हे गेली अनेक वर्षे वाहतूक शाखेत कार्यरत असून अत्यंत प्रामाणिकपणे व निष्ठेने आपले कर्तव्य बजावत होते. भर उन्हात, पावसात अथवा धकाधकीच्या काळात देखील शहरातील वाहतूक सुरळीत ठेवण्यासाठी अशा पोलिसांची झटपट सेवा ही नागरिकांच्या सुरक्षित प्रवासासाठी अत्यावश्यक असते. मात्र असा अपघात पोलिसांच्या सुरक्षेच्या प्रश्नावर गंभीरपणे विचार करण्यास भाग पाडतो. ड्युटीवर असलेले ट्रॅफिक पोलीस अनेकदा कोणत्याही संरक्षक यंत्रणेशिवाय रस्त्याच्या मध्यभागी उभे राहून वाहनांना मार्गदर्शन करत असतात. त्यांच्या आसपास सुरक्षित बॅरिकेडिंग, वेगमर्यादा नियंत्रण, हेल्मेट, रिफ्लेक्टर जॅकेट आणि वेळीच मदतीसाठी इतर यंत्रणा उपलब्ध नसणे ही मोठी कमतरता ठरते. ही घटना केवळ एका ट्रॅफिक पोलिसाचा दुर्दैवी मृत्यू नाही, तर संपूर्ण वाहतूक विभागाच्या सुरक्षेची चिंता अधोरेखित करणारा इशारा आहे. नवी मुंबई पोलिसांनी या घटनेचा गंभीर दखल घेतली असून संबंधित हायड्रा क्रेनच्या चालकाविरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.